हॅलो फ्रेंड, मनीषा रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. एक आपण हापूस आंबा घेतला आहे, पाण्यात धुवून चांगला स्वच्छ पुसून घेतला आहे. आपण त्याचे आता काप करणार आहोत. आपण याचे असे कट करून काप करून घेणार आहोत. आपण असे चमच्याने काढून घेणार आहोत. हे असे पूर्ण एक आंब्याचा आपण फोडी काढून घेणार आहोत. आपण आता वाटीभर एका मँगोचा पल्प काढलेला आहे, तो मिक्सरमध्ये टाकणार आहोत. आणि वाटीभर मिल्क पावडर आहे ते टाकणार आहोत. वाटीभर खोबऱ्याचा किस, डेसिकेट कोट कोकोनट टाकणार आहे आणि हे दूध टाकणार आहे मिक्सरमध्ये आणि ते आपण चर्न करून घेऊया. आपण पॅनमध्ये साजूक तूप टाकलेलं आहे आणि आता त्याच्यामध्ये आपण हा आंब्याचा पल्प टाकणार आहे, जे आपण मिक्सरला चर्न केलेलं आहे.
आपण बनवणार आहोत आंबा बर्फी. त्यासाठी आपण सगळं हे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे छानपैकी. आता हे आपण ढवळून घ्यायचं आहे. घट्ट होईपर्यंत आपण हे हलवून एकत्र करायचं आहे. त्याला जोपर्यंत तूप सुटत नाही तोपर्यंत आपण गरम करायचं आहे ते. एक पाच ते दहा मिनटं हे गरम करून घ्यायचं आहे. हे बघा, आपण हे आता चांगलं आटत आलं आहे मिश्रण. याला पूर्ण कोरडं होऊ द्यायचं आहे, म्हणजे एकत्र गोळा तो तयार होईल एवढं कोरडं करायचं आहे आपल्याला. हे मिश्रण आपलं छान असं एकजीव झालेलं आहे. हे बघा, एकत्र झालं आहे म्हणजे आपलं मिश्रण झालं आहे. आता ते गरम गरमच आपण एका टीनला ग्रीस केलेलं आहे तुपाने, त्या टीनमध्ये काढून घेणार आहे हे गरम गरमच आणि सेट करायला ठेवायचं आहे. हे आता पण हे टीनमध्ये काढलं आहे आणि हे असं चांगलं स्पॅच्युल्याने सेट करायचं आहे दाबून. गरम गरमच आपल्याला हे करायचं आहे, किंवा तुम्हाला वाटीने वगैरे सेट करायचं आहे तर तसंही करू शकतात. हे बघा, आपण हे असं सेट केलेलं आहे. आता हे असं पाच ते सहा तास आपण रूम टेम्परेचरला ठेवून देणार आहोत. आता आपण बर्फी, आंबा बर्फी याच्यातून डिमोल्ड करूया, त्याचे एजेस कट करूया.
आपण आंबा बर्फी काढलेली आहे. आपण ती कुठल्या आपल्या आकार तुम्हाला आवडेल त्या शेपमध्ये कट करून ठेवू घेऊ शकतो. सुंदर कलर आहे आणि खूप छान लागते ही. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आपण ह्याच्यात आता सर्व करूया. आपली मँगो बर्फी रेडी आहे. आंब्याच्या सीझनमध्ये तुम्ही नक्की ट्राय करा आणि महिनाभर ती स्टोअर करून आपण ठेवू शकतो आणि खूप सुंदर लागते. तुम्ही एकदा ट्राय करा, तुमच्या मैत्रिणीला शेअर करा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असाल असेल थोडा तर तुम्ही सगळ्यांना शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. अशाच छान रेसिपीज सोबत पुन्हा भेटूया. Thank you.